श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण योजना 5 वर्ष चालणार, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक बातम्या भेटतील. त्याचप्रमाणे गुगलवर nanafoundation.net, nanafoundation.net या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी नोकरी, सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती यांचे फॉर्म भरता येतील. अधिक माहितीसाठी PDF फाईलसाठी टेलिग्राम जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात सविस्तर वृत्त. तर बघा प्रेक्षकांनो, नाशिकमधून एक सर्वात मोठी बातमी येत आहे. तर लाडकी बहीण योजना पंचवार्षिक करू, अजितदादांनी केला वादा. तर बघा, सर्वात मोठी अपडेट आपल्याकडे येत आहे. महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. 1 जुलै पासून याची नोंदणी सुरू आहे. आतापर्यंत तब्बल 1.5 करोड महिलांनी याची नोंदणी केलेली आहे. काही महिलांचे फॉर्म देखील अप्रूव्ह झालेले आहेत. काहींच्या खात्यावर 1 रुपया देखील जमा झालेला आहे. त्यांच्यामुळे त्यांचा मार्ग सुकर झालेला आहे आणि लाडक्या बहीण योजनेचा हप्ता त्यांना लवकरच मिळणार आहे. 16 किंवा 17 तारखेला हा हप्ता जमा होईल आणि ज्यांचा नाही जमा झाला त्यांना 19 ऑगस्टला एकत्रित दोन्ही हप्ते मिळतील. तर आता यातच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक मोठं वक्तव्य केलेलं आहे. त्याची सर्वत्र चर्चा सुरू होत आहे. नाशिकमध्ये जनसन्मान यात्रा शुभ प्रसंगी अजितदादांनी भाषण करताना एक मोठं वक्तव्य केलेलं आहे लाडकी बहीण योजना याबद्दल. त्याची पूर्ण माहिती आपण बघूयात. किती वर्ष लाडकी बहीण चालणार आहे, त्याचप्रमाणे अजितदादांनी काय सांगितलेलं आहे लाडक्या बहिणींसाठी, याची पूर्ण माहिती बघूयात. व्हिडिओच्या पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, नाशिकमधून एक सर्वात महत्त्वाची बातमी येत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक मोठी घोषणा केलेली आहे. त्या वक्तव्याची सर्वत्र चर्चा होत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्याच्या खात्यात 17 तारखेला जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे अनुदान जमा करण्याचे प्रयत्न आहेत. विरोधक यावर निवडणूक जुमला असल्याची टीका करत आहेत. तर अजितदादांनी सांगितलेलं आहे, कालच मी 6 कोटीच्या फाईलवर स्वाक्षरी करून आलेलो आहे. जनतेने आम्हाला पुन्हा संधी दिल्यास ही योजना आम्ही पुढील 5 वर्ष देखील चालूच ठेवणार आहोत. अशा प्रकारचं एक मोठं वक्तव्य अजितदादा पवार यांनी केलेलं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा आणि बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. तसंच त्यांनी पुढे सांगितलेलं आहे की हा अजितदादांचा वादा असल्याचं त्यांनी सर्व जनतेला संबोधित केलेलं आहे. त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलेलं आहे की येणाऱ्या काळात लाडक्या बहिणींच्या खात्यावर 17 तारखेला हे हप्ते जमा होण्याचे पूर्ण आम्ही प्रयत्न करत आहोत. तर अशा प्रकारचे अपडेट आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घोषणा केलेली आहे की जर आम्ही सत्तेत परत आलो तर पुढचे 5 वर्ष देखील आम्ही ही योजना चालूच ठेवणार आहोत, परंतु आम्ही जर आलो नाही तर ही योजना बंद पडेल अशी देखील भीती त्यांनी व्यक्त केलेली आहे. नाशिकच्या दिंडोरी या ठिकाणी जनसन्मान यात्रा दरम्यान अजितदादांनी हे केलेलं वक्तव्य आहे. आपल्याला काय वाटतं, लाडकी बहीण योजना किती वर्ष चालेल?
कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे. Thank you. Swami Samarth.